तर नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे रॉ स्टारच्या सिरीजमध्ये. तर मित्रांनो, आज आपण अशा स्टारकडे आलो आहे ज्याचं रोहा तालुक्यामध्ये एक उत्कृष्ट कॅप्टन म्हणून नाव आहे, ज्याच्या गोलंदाजीच्या धारवर भले भले फलंदाज होतात गार, असा हा खांब एक्सप्रेस Rohan Sanap. तर रोहन, तू Cricket कोणाकडे बघून शिकलास?
मी Cricket आमच्या गावातीलच निलेश कामकर म्हणून दादा होता, त्याच्याकडून बघून शिकलो. तो आता नाही आपल्यात, पण सुरुवातीच्या काळात त्याच्याकडूनच मी बघून Cricket शिकलो.
सगळ्यांचे बॅटिंग पार्टनर असतात, तुझं बॉलिंग पार्टनर आहे का?
माझा बॉलिंग पार्टनर आहे. मी अनिकेत देशमानेसोबत चांगली बॉलिंग करतो, तर माझा बॉलिंग पार्टनर अनिकेत देशमाने.
तर तुझा अनिकेत देशमानेसोबतचा काही किस्सा आहे का?
अनिकेत बरोबरचा किस्सा आहे. आम्ही RTPLला 2 वर्ष सोबत खेळलो होतो. तर आमची मॅच फसली होती आणि अनिकेतला चांगली ओव्हर टाकायची, पण अनिकेतने त्या ओव्हरला 22 रन दिल्या होत्या आणि तो थर्डमॅनला जाऊन उभा राहिला होता फिल्डिंगला. टेनिसमध्ये अशी थर्डमॅनला फिल्डिंग लागत नाही, पण थर्डमॅनला जाऊन उभा राहिला होता फिल्डिंगसाठी. तर आमचा हा एक फनी किस्सा होता. आम्ही बाहेर येऊन नंतर बोललो मला तो की माझ्याकडून कसं आलं मला समजलं नाही, पण तो थर्डमॅनला जाऊन उभा राहिला होता तिथे.
म्हणजे त्याला माहितीच नव्हतं की तू थर्ड मॅनला उभा आहे.
थर्डमॅनला उभा आहे.
तर तुला कुठल्या प्लेअरसारखं बनायला आवडेल?
मला दर्शन बांदेकरसारखं बनायला आवडेल.
अच्छा,
सिंधुदुर्ग देवबागचा ऑलराऊंडर आहे, हार्ड हिटिंग सिक्सर मारतो, तर मला त्यासारखं बनायला आवडेल.
तर आम्ही ऐकलंय की झहीर खान सरांनी तुझ्या गोलंदाजीवर तुला सिलेक्ट केलेलं, तर त्या बाबतीत काय सांगशील?
तर हा किस्सा फार लोकांना माहिती नाही आहे. मी मुंबईला अंडर 23चे ट्रायल्स मॅच आलो होतो. एज फॅक्टर मग मी मुंबईतल्या जेवढ्या ट्रायल्स होतं तेवढ्या देत होतो. तर मुंबईने त्यावेळी रॉ टॅलेंट म्हणून काढलं होतं पेसच्या ह्याच्यामध्ये. तर मी तिथे ट्रायलला गेलो होतो आणि झहीर खान सर तिथे सिलेक्शनसाठी आले होते. तर त्यांनी माझ्या बॉलिंगची ॲक्युरेसी आणि पेसच्या ह्याच्यावर त्यांनी मला शॉर्टलिस्ट केलं होतं. आणि पुढे जाऊन त्याचे सेकंड राऊंडमध्ये तिथं फिटनेस होतं, बॅटिंग होती, फिल्डिंगचे स्किल्स होते.
राऊंड्स पण.
तर त्याच्यामध्ये पण त्यांनी पॉईंट सिस्टीम ठेवली होती आणि त्याच्यामध्ये पण मला चांगले मार्क मिळाले होते त्या पॉईंट सिस्टीममध्ये. आणि त्यांनी 15-16 लोकांचा एक स्क्वॉड बनवला होता. त्याची एक प्रॅक्टिस मॅच दिल्लीला होणार होती, त्याच्या पुढे मग सिलेक्शन होणार होतं. बट अनफॉर्च्युनेटली कोविड-19 आलं आणि ते पुढं कंटिन्यू करता आलं नाही.
तर तुला बॅटिंग आवडते की बॉलिंग?
बॉलिंग.
तर तुझा टेनिस क्रिकेटमधील आवडता खेळाडू कोण आहे?
टेनिस क्रिकेटमध्ये मला 2 खेळाडू आवडतात, एक योगेश पेंडकर सर आणि विश्वजित ठाकूर.
तर रोहन, तू मोठ्या टुर्नामेंट खूप खेळलायस, मग ते मोठ्या टुर्नामेंट खेळण्यासाठी तुझा माइंडसेट कसा असतो?
माइंडसेट ॲक्च्युली हा एक्सपिरियन्सनुसारच येत असतो. आज 2010पासून Cricket खेळल्यामुळं एक्सपिरियन्स त्या लेवलचा झाला होता आणि सिच्युएशन रीड करतो आम्ही प्रत्येक सिच्युएशनची. बरेच वेळा मला बंटीची पण त्याच्यामध्ये मदत होते. त्याच्यामुळे सिच्युएशन रीड केल्यानंतर जे बेसिक्स आहेत, जे बॉलिंग आणि बॅटिंगला आपण वापरतो, ते बेसिक्सवरच आम्ही ठाम असतो. आणि माझा माइंडसेट नेहमी पॉझिटिव्ह राहतो. कोणत्याही सिच्युएशनमधून आपण मॅच जिंकू शकतो, हा विश्वास नेहमी राहतो माझ्याकडे. आणि तेच मी ग्राउंडमध्ये जे प्रॅक्टिसमध्ये करतो तेच मी ग्राउंडमध्ये करण्याचा प्रयत्न करतो.
रोहन, 6 बॉल 10 रन जर तुला पाहिजे असतील तर तू कुठल्या बॉलरला सिलेक्ट करशील?
6 बॉल बॉलला ऑलवेज मी बंटीलाच प्रिपेअर करतो, कारण की त्यांनी त्याच्या बरेचशा मॅच जिंकवलेल्या आहेत.
तुला कुठल्या मोठ्या टुर्नामेंटमध्ये कॅप्टन्सी करायला आवडेल?
रोह्यातल्या तर मी बऱ्यापैकी सगळ्या टुर्नामेंटला कॅप्टन्सी करतो आहे, पण रायगड प्रीमियर लीगमध्ये मला कॅप्टन्सी करायला आवडेल, कारण की तिथे मी ॲज अ प्लेअर खेळतो आहे, मला कॅप्टन्सी करायला आवडेल रायगड.
क्रिकेटच्या ग्राउंडवरती बंटी आणि तुझी केमिस्ट्री कशी असते?
बंटीची आणि माझी केमिस्ट्री फक्त क्रिकेटच्या ग्राउंडवरच असते. घरात आम्ही जास्त एकमेकांशी बोलत पण नाही. आम्ही जास्त क्रिकेटच्या फील्डवरच एकमेकांशी जास्त इंटरॅक्शन होतं आमचं, नाहीतर घरात आमची केमिस्ट्री फार कमी आहे. घरच्यांचं जाऊन मस्त म्हणणं असं की तुम्ही ग्राउंडवरच जास्त राहा, तिथे तरी तुम्ही दोघे एकमेकांशी बोला.
तर तुला आत्तापर्यंत उत्कृष्ट गोलंदाज, फलंदाज, मालिकावीर सगळ्या ट्रॉफ्या भेटल्यात, पण त्यामध्ये तुला आवडती ट्रॉफी कुठली आहे?
मला सगळ्याच ट्रॉफी आवडतात, पण रोहा तालुक्याचा वर्ल्ड कप श्री धावीर महाराज चषकमध्ये मला मॅन ऑफ the series भेटली होती, तर ती ट्रॉफी मला खूप आवडते. ही होती.
तर काय सांगशील या ट्रॉफीबद्दल?
तर ही ट्रॉफी खूप जवळची आहे, कारण की प्रत्येक मॅच फसली होती आणि आम्ही बॉलिंगवर पण बऱ्याचशा मॅच जिंकलो होतो. आणि स्पेशल योगेश लोटनकरनी 1 बॉल 8ला तो 6 मारला होता, 6 रन पाहिजे असताना शेवटला वाईड आला होता, 1 रन आले होते आणि शेवटला 6 मारला होता. तर त्याच्यामुळं पण मला मॅन ऑफ the सिरीजची ट्रॉफी भेटली, कारण का ती मॅच आम्ही जिंकलो नसतं तर आम्हाला पुढं चान्स मिळाला नसता. त्याच्यामुळे ही ट्रॉफी खूप खडतर प्रवासातून भेटली आम्हाला, त्याच्यामुळे ही खूप लकी आहे माझ्यासाठी.
Cricket करिअरमध्ये घरच्यांचा सपोर्ट कसा राहिला?
घरच्यांचा सपोर्ट हा खूप आधीपासूनच आहे माझ्यासोबत. मी 10वीला असल्यापासून Cricket खेळतो, तेव्हापासून घरच्यांचा सपोर्ट अगदी शेवटपर्यंत राहिला. आत्ता पण आमची नाईट टुर्नामेंट असेल तरी पप्पा काका आमचे मॅच बघायला शेवटपर्यंत असतात तिथे नाईट टुर्नामेंटच्या पण. तर घरच्यांचा सपोर्ट हा पहिल्यापासून राहिला आणि तो याच्या पुढे पण तसाच आहे. मम्मी आणि माझे आजोबा पण डे असो किंवा नाईट मॅच असो ते पण लाईव्ह घरून बघत असतात, टीव्हीवर मॅच बघत असतात. रात्रीची किती वेळ असले तरी मम्मी माझी मॅच बघत असते. रायगड प्रीमियर लीगला किरण पवारसोबत जेव्हा माझी बॉलिंग चालू होती त्यावेळी ती अक्षरशः देवाजवळ बसली होती, कारण की मॅच आमची फसली होती आणि माझा एक एक बॉल इम्पॉर्टंट होता टीमसाठी, तर ती देवाजवळ बसली होती. तर एवढा घरून सपोर्ट आहे मला.
योगेश पेनकर की उस्मान पटेल?
योगेश पेनकर.
तसंच आपल्या रोहातील तुझ्या जवळचे व्यक्तिमत्व विचारतो, कल्पेश लोखंडे की अनिकेत देशमाने?
कल्पेश लोखंडे.
तू दोन्ही फॉर्मॅट खेळतोस, टेनिस, लेदर. मग तुझी पहिली क्रिकेटची सुरुवात कुठून झाली, टेनिसपासून की लेदरपासून?
माझी क्रिकेटची सुरुवात टेनिसपासूनच झाली. मी 10वीला असल्यापासून खेळतो, त्यामुळे टेनिसपासूनच गावातूनच सुरुवात झाली माझी.
अच्छा, तर तू मग लेदरमध्ये कसं का आलास?
लेदरमध्ये मी माझं ज्यावेळी कॉलेज संपलं त्यावेळी लेदरमध्ये मी जायचं ठरवलं. माझ्या मामा किरण मामाने ॲक्च्युली थोडंसं माझं नाव बघून त्यांनी ठरवलं की आपण लेदरमध्ये प्रयत्न करूयात. आणि मी 2 वर्षात बी डिव्हिजनपर्यंतचं Cricket खेळलो होतं MCLला. तर लेदरमध्ये माझी तिथून सुरुवात झाली होती 2017-18पासून.
तुम्ही तुमच्या दोन्ही पोरांना क्रिकेटर म्हणून घडवलं.
तर तुमचं त्यांच्या मागचं स्वप्न काय आहे?
माझी इच्छा अशी होती की जी मला क्रिकेटमधून काही करता नाही आलं तर ते माझ्या मुलांकडून व्हावी अशीच माझी इच्छा होती. म्हणून त्यांना मी अकॅडमीसाठी मुंबईलासुद्धा त्यांना जॉईन केलं होतं. जॉब वगैरे काही सगळेच करतात, पण त्याने जॉब करूनसुद्धा क्रिकेटर म्हणून त्यांनी करिअर त्याचं घडवावं.
ह्या आपल्या Roha tennis cricket official पेजबद्दल काय सांगशील?
नाही, खरंच खूप चांगली संकल्पना आहे तुमची. व्हिडिओ सगळेच बघतात, पण त्याच्या मागची मेहनत आज पण मला पण बघायला मिळाली. एवढा पाऊस पडत असताना पण तुम्ही बाईकवर इथपर्यंत आलात आणि एवढी मेहनत करता त्याबद्दल तुमचे खरोखर धन्यवाद. आणि आमच्यासारख्या छोट्या खेळाडूंना तुम्ही एक चांगला प्लॅटफॉर्म देताय, त्याबद्दल तुमचे मनपूर्वक आभार.
तर मित्रांनो, हा होता खांब एक्सप्रेस. अशाच व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या पेजला फॉलो करा, ह्या व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.